हाय फ्रेंड्स, आज आपण घरगुती साहित्यांमध्ये गोड रेसिपी पाहणार आहोत, तेही झटपट. चला रेसिपीला स्टार्ट करूयात. त्यासाठी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये तीन ते चार चमचे रवा वापरायचा आहे. चिमूटभर म्हणजे थोडासा मीठ वापरायचं. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असा कणिक मळून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण पोळ्यांचं पीठ मळतो त्याच पद्धतीने पण थोडासा घट्ट असं कणिक मळून घ्यायचं. तर पाहू शकता एकदम घट्टसर कणिक मळून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण लावून पाच मिनिटांसाठी वेगळं ठेवायचं, म्हणजेच रवा छान फुलेल. तर पाच मिनिटे झालेली आहेत, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आता आपल्याकडे कोणत्याही प्रकारची किसणी असेल त्या किसणीच्या सहाय्याने याला किसून घ्यायचं आहे, बारीक साईडने किसून घ्यायचं. एक नवीन पद्धतीची रेसिपी तयार करणार आहोत, त्यासाठी अशा पद्धतीने कणकेचा गोळा किस करून घ्यायचं. तर पाहू शकता अशा पद्धतीने बारीक किस तयार व्हायला लागलेला आहे. कणकेचा गोळा जास्त मऊ झाला असेल तर थोडं सुक्या पिठामध्ये डीप करून घेऊ शकता आणि अशा पद्धतीने सर्व गोळ्याचं किस करून घ्यायचं. तर पाहू शकता एवढा किस तयार झालेला आहे सर्व गोळ्याचा. तयार झालेला किस छान असा हाताच्या सहाय्याने मोकळा करून घ्यायचा आहे. आता रेसिपी बनवूयात. तर त्यासाठी मी दोन ग्लास पाणी उकडायला ठेवलेलं होतं. पाणी छान उकडलेलं आहे. यामध्ये चमचा भरून तूप घालायचं. पाण्याला छान उकळी आल्यानंतरच तयार झालेला किस यामध्ये घालायचं आणि शिजवून घ्यायचं आहे. तर याला टोटली सात मिनिटेपर्यंत पाण्यामध्येच शिजवून घ्यायचं आहे कणकेच्या गोळ्याचा किस जो आहे त्याला. तर पाहू शकता पाच मिनिटे झालेली आहे, थोडं घट्ट झालं. आणखी याला मी दोन ते तीन मिनिटे शिजवून घेणार आहे. तर तीन मिनिटेसुद्धा झाली, छान घट्टसर कणकेचा गोळा तयार झालेला आहे. याचं मिश्रण एकदम घट्ट झालं. आता मी इथे अर्धा लिटर म्हणजे एक कप दूध वापरणार आहे आणि दूध इथे गरम घ्यायचं आहे, थंड दूध वापरायचं नाही, फुटू शकतो. त्यामुळे दुधामध्ये सुद्धा पाच मिनिटे छान शिजू द्यायचं. आज आपण इथे गव्हाच्या पिठाची खीर तयार करणार आहोत, तेही एकदम पौष्टिक पद्धतीने. तर इथे पाच मिनिटे झालेली आहेत, छान शिजल्या गेलेले आहे खीर. इथे दुधामध्ये सुद्धा छान शिजल्या गेलेले आहेत कणक्याचे गोळे. तर इथे चवीनुसार साखर वापरायची आहे. तर मी इथे चार चमचे साखर वापरलेली आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आता तुमच्या घरी जे अवेलेबल असतील ते इथे ड्रायफ्रूट्स तुम्ही वापरू शकता. मी इथे बदाम आणि पिस्त्याचे काप घेतलेले आहेत ते घालायचं. अर्धा चमचा वेलची पावडर घालायची, फ्लेवर खूप छान येतो यामुळे. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. किसून घेतलेला सुका खोबरासुद्धा घेतलेला आहे, यानंसुद्धा टेस्ट छान येते खिरीला. तर हे सुद्धा इथे घातले.
तुमच्याकडे चारोळे जर असतील त्यासुद्धा इथे वापरू शकता, खूप छान फ्लेवर येतो त्यामुळे. तुम्हाला खीर जर घट्ट असं आवडत असेल तर आणखी शिजू द्यावं थोडंसं, पण थोडी पातळच ठेवते मी, कारण थंड झाल्यानंतर व्यवस्थित घट्टपणा येतो तिला. तर गरमागरम सर्व करायची आहे गव्हाच्या पिठाची खीर. वरून काजू, बदाम आणि पिस्ताच्या कापाने गार्निशिंग करून घेऊया, म्हणजे दिसायलाही खूप छान वाटेल. तुम्ही या पद्धतीची खीर कधी तयार केली आणि खाल्ली का? तयार केलेली असेल तर नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन आणि हेल्दी रेसिपीसह. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.